हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर बघा, आज मी काय केलं माहिती आहे का, माझा ब्लाऊज मी कटिंग केला होता ना काल, तो आज मी शिवलाय, तर अर्धवट झालेला आहे ब्लाऊज. तर ही बघा, मी बाहीची डिझाईन दाखवते तुम्हाला, मी अशी करणार आहे. तर याच्यावरती बरीच डिझाईन करायची राहिली अजून, म्हणजे याला हे करायचं अजून कट वगैरे करायचं आहे आणि थोडासा कॅनव्हास पेपर लावून करणार आहे मी. त्याच्यानंतर पाठीमागच्या गळ्याची डिझाईन मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, पूर्ण ब्लाऊज होईल तोपर्यंत, कारण खूप गडबड असते. आणि रात्री आमच्याकडे खूप पाऊस झाला, तर मी तुम्हाला दाखवते वरती जाऊन का कसं वातावरण आहे पावसानंतर. म्हणजे आता उन्हाळा लागायला पाहिजे पण पावसाळा लागल्यासारखं वाटतंय आणि खूप म्हणजे हा वारा वगैरे पण सुटलेला आहे, आज पण तसंच आहे. तर आता आम्ही वरती जातोय, चला तर मग तुम्हाला दाखवते मी.
मम्मी फ्रेंडला सांग ना. मम्मी, लय भयानक आहे.
तर आता मी वरती जाते आणि वरती तुम्हाला वातावरण दाखवते पावसानंतरचं कसं झालंय ते. आणि हा बघा शौर्य काय करतोय,
हॅलो, तुम्ही तुम्हाला दाखवतो, इकडे बघा, लय सगळं पाणी पाणी व्हायलंय इकडे इकडे पाणी, सगळं पाणी व्हायलंय.
तो बघा बोलतोय.
मम्मी, इकडे साईडला.
तर हे बघा, लोकांनी कपडे सुकवले, किती पाणी साचलं इथं वरती.
इकडचे पाणी वर झालं.
इथं पाणी काढायचं काही नाही ना, त्याच्यामुळे सगळीकडे पाणी साचलंय. आणि हे बघा, ह्या बाजूला पण बघा किती पाणी येते. आणि ती बघा, ती वरती गादी सुकवली होती, ती पण पाण्यात पडले, ती पण नाही कोणी उचलली. आता मी त्या बाजूला काही जाणार नाही, कारण खूप पाणी साचलं इथं आणि त्या पाण्यात पाय ठेवून जायचं म्हटल्यावर ते. आणि बघा आता वातावरण कसं झालंय, संध्याकाळचा टाइम आहे आणि खूप छान असं झालेलं आहे. लाल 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 ढगं झालीत सगळीकडे. पाणी साचलं होतं इथं पण, पाणी इथं पण पाणी साचलेलं होतं सगळं, पण आता ते पाणी सुकलंय, कारण जरा संध्याकाळी संध्याकाळी जरा ऊन पडलं होतं. आणि ती बघा, ती लोकं पण पाणी काढताय, तुम्हाला दिसतं तशी ती लेडीज जी आहे झाडून पाणी काढते वरचं, कारण खूप पाणी असं साचलेलं होतं लोकांच्या छतवरती. बरेच लोक आहेत ते वरती बसलेले आहेत. सगळीकडे बघा किती पाणी पाणी झाले ते. तर मी त्या बाजूला जाते.
थोडं फ्रेश आहे इकडे, थोडस फ्रेश आहे.
ते भात भात आणि काय हम्म, ही गादी बघा किती ओली झाली आहे, कोणी सुकवली होती ती पाऊस आल्यामुळे ओली झाली. ते बॅचलर असल्यामुळे ना, ते बॅचलर असल्यामुळे ना ते लोक ते गादीला काढू पण शकले नाही, कारण कामाबिमावर गेले असतील.
हिला अजून बोललं करा.
आणि हे बघा पावन पाण्यात किती खेळतोय शौर्य. आणि इशू पण खेळते. इशू शाळेत ना आली आणि म्हणली चल मम्मी, कारण शाळेत तर जावंच लागेल पाऊस आला तरी. तर गेलो होतो आणि आता चालू आहे आम्ही. त्याच्यानंतर वरती आणलं यांना.
आणि इकडचं पाणी सुकलंय. काय म्हणते इशू?
आपण फिरायला त्या नदीचं नाव काय होतं? तडी गेलं पाय तडी आपण आज.
काय आठवत नाही आता, नंतर सांगेन मी. आळंदीला गेलो होतो आपण. आणि हे बघा चिखली, इकडे जे मोठ्या मोठ्या बिल्डिंगा दिसतात सगळ्या ते चिखली आहे. तिकडे जायला लागतं, रिक्षा लागते. आणि इकडे माहितीच असेल तुम्हाला काही इशूची शाळा आहे, मी सांगितलं आहे अगोदर. आणि आणि हे बघा सूर्य, मावळता सूर्य आहे. संध्याकाळचा टाईम आहे हा आणि किती सुंदर दिसतोय मावळता सूर्य. थोडंसं झूम करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा लाल लाल दिसतोय एकदम, लय सुंदर वाटतंय सगळं.
अजून पण गेले.
आणि खूप पाणी आणि लोकांचे कपडे पण पडले त्यांना.
काय होतंय धीरे धीरे.
हां तर फ्रेंड्स आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मला दाखवायचं होतं किती पाऊस झाला आहे तो आमच्याकडे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्याकडे जर पाऊस पडला असला तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.